समय आ गया है, छत्रपति शिवाजी महाराज का सपना पूरा करके ही छोड़ेंगे. जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
Hi friend, welcome to my YouTube channel. मित्रांनो, अ, मी आलोय श्री छत्रपती शिवाजी महाराज अ, मंदिर अ, शक्तीपीठ मराडेपाडा इथे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आज अ, मंदिरामध्ये सर्व व्हिडिओ दाखवणार आहे. अ, महाराजांचं दर्शन सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप सुंदर बनणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व अ, मंदिराचे व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. हा मेन गेट आहे, अ, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर अ, शक्तीपीठ शिवछत्र मराठी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती महाराज की नमो पार्वती पते. हर हर.
हे काम राजू चौधरी यांनी केलेलं आहे आणि त्यांचे गुरु या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर फार मोठी संकल्पना आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा आलेला आहे. नेमकी ही संकल्पना कधी आली? कारण का जसे जशी गुरु आहे तसाच शिष्य आहे. जे गुरुंना आज्ञा दिली ती शिष्यानं पाळली आणि ती पूर्ण केली. काय नेमकी संकल्पना होती? ही हे का करावं असं का वाटलं?
खरं म्हणजे एक आठ दहा वर्षापूर्वी राजूभाऊंचे एक मोठे बंधू होते, ते माझे खूप चांगले मित्र होते आणि त्यांच्या निमित्ताने राजूभाऊंची आमची ओळख झाली. राजूभाऊ या खेड्यापाड्याच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुखसुविधा लोकांना पुरवण्याचा प्रयत्न करायचे. मुलांना पेटी पेन्सिल नसेल, पाटी नसेल देत असायचे, खेळाडूंना खेळाचं साहित्य देत असायचे, वेगवेगळ्या गोष्टी ते करत असायचे. मी जेव्हा त्यांचा स्वभाव पाहिला, त्यांचं व्यक्तिमत्व पाहिलं, कसं असतं, समाज एखादी व्यक्ती घडवू शकते, ती व्यक्ती जर तितकी विचाराधिष्ठित असली तर, किंवा एखादा समाज त्या व्यक्तीला निर्माण करू शकतो. ही महाराष्ट्राची परंपरा. राजूभाऊंचं व्यक्तिमत्व काहीसं तसं होतं. आम्ही सहज चर्चा करता करता त्यांना सांगितलं, असं काहीतरी करा की ज्या करण्यानं तुम्हालाही कल्याणप्रद वाटेल आणि तुमच्या माध्यमातून समाजाला देखील एक आदर्श काहीतरी मिळेल. कारण केवळ या राष्ट्रामध्ये आपण उपजीविकेचं साधन म्हणून भाकरीचा तुकड्यासारखा एखाद्या कुत्र्यागत चार चौकात फिरण्यापेक्षा जिथून मला भाकरी मिळते, जे राष्ट्र मला स्वाभिमान देतं, त्या राष्ट्रासाठी मी काय करू शकतो हा विचार येणं महत्वाचा आहे. आणि म्हणून आमच्या डोक्यात सहजच संकल्पना आली की आपण असं काहीतरी करूया की जे अजूनपर्यंत कुणीही केलं नसेल. आणि मग काय करायचं, आणि मग एकच सूर निर्माण झाला, बांधूया छत्रपती शिवाजी राजाचं मंदिर. आणि सहजच त्याचा होकार आला. आम्हाला वाटलं छोटं मोठं मंदिर करील बाबा, नेहमीच तो देत असतो मंदिरांना ह्या. पण बघता बघता या मंदिराला आकार आला. आमचे विशाल जी पाटील ॲडव्हो आर्किटेक्चर आहेत त्यांच्याकडे तो प्लॅन दिला, त्यांनी त्या प्लॅनला एक्झिक्यूट केलं, अत्यंत चांगला रेखीव अशी ही हे तयार केली.
ही यालाच धरून मराडेपाडा छोटंसं गाव आहे, हातावर मोजावी इतकी घरं आहेत आणि ज्या गावात यायला नीट रस्ता सुद्धा नाहीये, अशा परिस्थितीत राज्याच्या मुख्यमंत्र्याला इथे आणणं, त्यांना ही भव्य दिव्य हे मंदिर दाखवणं, संकल्पना काय, एका खेड्यातला व्यक्ती काय, शेतकरी कुटुंबातला असलेला व्यक्ती काय विचार करू शकतो आणि तो विचार केल्यानंतर तो सत्यात कसा मांडू शकतो, हे सगळं तुम्ही मांडलात. राज्याचे मुख्यमंत्री असं म्हटलं की मी या सगळ्यात नतमस्तक आहे.
आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा. कधी कधी पूर्ण केला पूर्ण केला पूर्ण केला मनोरथ. म्हणजे आज आमच्या सगळ्यांची अवस्था अशी आहे की आज आमचा सगळ्यांचा जन्म आम्हाला सार्थकी वाटतो, कारण आज राष्ट्राला आम्ही एक राष्ट्रीय संपत्ती समर्पित करतो आहे. आणि हे करण्या करण्यासाठी निवड छत्रपती शिवाजी राजांनी, आई तुळजाभवानींनी आमची केली, हे आम्हाला अभिमान वाटतं. जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे यायचं आहे हे पाहिलं, कारण दोन एकदा मुरबाडला आले होते, त्याच्यानंतर पॅरलल आता मागच्या आठवड्यामध्ये ते भिवंडीमध्ये येऊन गेलेले आहेत आणि तरी तिसऱ्यांदा भिवंडीमध्ये येणं हे शक्य नव्हतं. पण त्यांनी जेव्हा मंदिराचं काम पाहिलं, माहिती घेतली की हे मंदिर कोणी निर्माण केलंय, कारण काही काही माणसं व्यक्तिगत स्वार्थासाठी एखादी गोष्ट निर्माण करतात, काही काही गोष्ट धर्माचं दुकान मांडण्यासाठी काही गोष्टी करतात, काही काही लोक कुठेतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी काहीतरी करतात. पण त्यांनी पाहिलं की या ठिकाणी एक सामान्य शेतकऱ्याचं लेकरू असामान्य काम करत आहे आणि ते काम आतापर्यंत कुणी करण्याची हिंमत केली नाही, त्याच्याकडून ते पूर्णत्वास येत आहे. याचा अर्थ हा नक्कीच काहीतरी छत्रपतींचं किंवा विधीचंच विधान असू शकेल. आणि म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ते जसे बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, तसे ते भिवंडीला बोलले मी पुन्हा येईन, आणि आज ते आले, त्यांनी लोकार्पण केलं.
आणि भिवंडीकरांनी त्यांना पुन्हा यावंसं भाग पाडलं. राजूजी, तुमच्याबरोबर आहे सगळं तुम्ही पाहिलं असेल, आठ वर्ष जवळपास लागलेले आहेत ह्या ही वास्तू उभारण्यासाठी. गुरुंना आज्ञा दिली, करायचं आहे, शिष्यानं ती आज्ञा घेतली. काय दडपण आलं सुरुवातीला की बाबा हे आपल्याकडनं हा हे हा सगळा प्रयत्न पूर्ण होईल की नाही?
खरं म्हणजे जीवनामध्ये आल्यानंतर काहीतरी एक वेगळं करून जायचं अशी शिकवण शिवाजी महाराजांची होती.
हम्म. हम्म.
शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस आपल्या हिंदू धर्मावर संकट आलं होतं त्यावेळेस आपला हिंदू धर्म वाचवण्यासाठी जी लढाई लढली आहे, जे काही आपल्या राष्ट्र वाचवण्यासाठी केलं ते खूप कौतुक करण्यासारखं होतं.
हम्म. हम्म.
आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही महाराजांकडे गेलो.
हम्म.
महाराजांकडे सांगितलं की महाराज आपल्याला मंदिर उभारायचं. तर आम्ही त्यांना ज्यावेळेस सांगितले त्यावेळेस ते बोलले की एक खूप जवळ म्हणजे ह्यापूर्वी ही गोष्ट कोणीच केली नाही, ते तुम्ही करत आहे, ते तुम्ही बिनधास्त करा, ह्याच्यात नक्कीच तुम्हाला पुढे भविष्यात ह्या गोष्टीचा एक सार्थक अभिमान वाटेल की तुम्ही जीवनात आल्यानंतर काहीतरी मंदिर शिवाजी महाराजांनी जे मंदिर बनवायला पाहिजे ते पहिले बनवलं.
हम्म. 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 हम्म.
सुरुवातीला मला वाटलं होतं की मंदिर लहान बनवूया, परंतु ज्यावेळेस मंदिराचं काम सुरुवात केलं त्यावेळेस आम्ही म्हणजे फुटिंग पण गेलेलं.
हम्म.
त्यावेळेस अशी काही एवढी भव्यता वगैरे नव्हती किंवा दगडच पक्के होते ते नव्हते, म्हणजे सिंपल एक कॉन्सेप्ट होता एक दोन कोटीच्या आसपास. परंतु ज्यावेळेस ते काम चालू झालं त्यावेळेस ते आस्ते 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 करता करता आज जवळपास साडेसात ते आठ करोड रुपये या मंदिराला लागले. म्हणजे सात वर्षाचा कालावधी लागला.
हम्म. हम्म.
सुरुवातीच्या काळात आम्हाला दीड ते दोन वर्ष मंदिर असंच वाटलं होतं, परंतु जे काही करायचं ते मनापासून करायचं.
हम्म.
काही गोष्टी आम्हाला आवडल्या नाही ते आम्ही पुन्हा तोडून बनवलेल्या आहेत.
हम्म.
काही ठिकाणी आर्किटेक्ट आम्ही प्लान सुद्धा चेंज केले आहे की मंदिर तर बरोबर आहे, परंतु जो मधला भाग आहे तो तटबंदी कुठे छोटी वाटते ती पुन्हा वाढवली.
हम्म. नाही राजूभाऊ, ह्यालाच धरून माझा प्रश्न आहे.
इतिहास लिखेगा, भूल नहीं.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
अंत में जीत आपकी हुई. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा, ओ छत्रपति, ओ सचर संबा.
<laughs> हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा
अब भी सब पे भारी है.
तर हाय मित्रांनो, तुम्ही नक्कीच व्हिडिओ पाहिले असेल, खूप सुंदर बनलेले मित्रांनो. आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन सुद्धा मी दाखवलं. खूप सुंदर असे व्हिडिओ बनलेले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपति शिवाजी महाराज का सपना पूरा करके ही छोड़ेंगे. जय भवानी. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.